स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडा मणी कोण आहे, उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बोलता बोलता श्रावण महिन्यातला पाचवा सोमवार आला आहे आणि श्रावण महिन्याची सांगता करण्याची वेळ आलेली आहे. श्रावणातल्या पाचव्या सोमवारी सोमवती अमावस्या सुद्धा आलेली आहे. अतिशय सुंदर योग आलेला आहे. या योगावर कुठली सेवा करावी, रुद्राभिषेक कसा करावा, आपण भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक कसा करावा, शिवामूठ कुठली व्हावी, त्याच्याच बरोबर भगवान शंकरांच्या पिंडीवर दही भाताचं लेपन कसं करावं, याच्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मांडणी दाखवायच्या आधी, सेवा सांगण्याच्या आधी, सोमवती अमावस्या निमित्त आपल्याला सुट्टी असणार आहे मुलांना शाळेत. ज्यांना केंद्रात जाणं शक्य झालं आणि केंद्रात सामूहिकरित्या रुद्राभिषेक करणं शक्य झालं तर खूप सुंदर सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. अर्थात ज्या महिला वर्किंग आहे, ज्यांना ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही, त्यांनी घरात साधा अभिषेक केला, मग तुम्ही तो प्रदोषकाळी केला तरी चालेल किंवा सकाळी उठून लवकर भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केला तरी चालेल. पण ज्या महिलांना वेळ आहे, त्यांच्या जवळपास केंद्र आहे, त्यांनी आवर्जून केंद्रात जाऊन रुद्राभिषेकाची सेवा आवर्जून करावी. आता सगळ्यात महत्वाचं, ज्यांची 40 दिवसाची रुद्राभिषेकाची सेवा चालू आहे त्यांनी सामूहिकरित्या सेवेमध्ये भाग घेऊ शकता, पण सामूहिकरित्या केलेली सेवा त्या 40 दिवसाच्या सेवेमध्ये मोजता येत नाही, कारण ती सामूहिकरित्या केलेली असते. पण सामूहिकरित्याचं फळ तुम्हाला खूप जास्त पटीने मिळत असतं आणि केंद्रात दही भाताचं लेपन केलं जातं. खूप सुंदर अशी सेवा आपल्याकडनं घडणार आहे. म्हणून सगळ्या महिलांना विनंती आहे की जवळपासच्या केंद्रात जा आणि रुद्राभिषेकाची सेवा तुम्ही घडवून आणा. आता हे झालं. आता ज्या महिला घरात आहेत, ज्यांचे बाळ लहान आहे, ज्यांना काही कारणाने घराच्या बाहेर जाता नाही येत, त्यांनी घरात रुद्राभिषेकाची सेवा कशी करावी, त्याच्याबरोबर शिवामूठ कुठली अर्पण करावी किंवा साधा भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण ना अभिषेक करत असतो तो कसा करावा, त्याच्याचबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर चला.
तर जसं 4 सोमवार आपण भगवान शंकरांची उपासना केली, त्याच पद्धतीने पाचव्या सोमवारी सुद्धा आपल्याला उपवास धरायचा आहे आणि जशी आपण 4 सोमवार सेवा केली त्याच पद्धतीने करायची आहे. आता सुरुवात येते ती सकाळी उठून लवकर स्वतःचं आवरून शुचिर्भूत होऊन लवकरात लवकर आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे की भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा काळ मानला जातो तो असतो प्रदोष काळ.
पण प्रदोष काळात तुम्हाला नाही जमलं तर सकाळीही तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता 8-8:30 वाजेपर्यंत. नाहीतर मग नंतर प्रदोष काळ. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्यास्ताच्या आधीचा 1.5 तास आणि नंतरचा 1.5 तास, म्हणजेच थोडक्यात सांगायला गेलं तर तुम्ही दुपारी 4 वाजेपासून संध्याकाळी 6:30पर्यंत तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. मग तो कुठला पण असो, रुद्राभिषेक केला तरी चालेल. मी जसं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की शेवटचा श्रावणी सोमवार आहे, ही सेवा खूप महत्त्वाची मानली जाते. जर 4 सोमवार तुम्हाला नाही शक्य झालं तर शेवटच्या सोमवारी तरी जवळच्या केंद्रात जा, तिथे सामूहिक रुद्राभिषेकाचं तुम्हाला पुण्य मिळेल. सामूहिक रुद्राभिषेक तिथे होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही जर संकल्पयुक्त रुद्राभिषेकाची 40 दिवसाची सेवा तुम्ही केली असेल तर केंद्रात जाऊन जर तुम्ही ती सेवा केली तर ती 40 सेवेमध्ये तुमची मोजता येणार नाही, कारण सामूहिक सेवेचं फळ आपल्याला सामूहिकरित्या मिळत असतं. तुमची संकल्पयुक्त सेवा असेल आणि जर तुम्ही सामूहिक सेवा केली तर ती याच्यात मोजता येणार नाही. तुम्हाला समजलं असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही पंचामृताने, पाण्याने किंवा साध्या दुधाने तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. अभिषेक करून झाल्यावर रुद्रापठण तुम्हाला घरात करणं शक्य असेल तर घरात करा, पण केंद्रात जाणं शक्य झालं तर केंद्रात जा. त्याचं कारण तुम्हाला सांगते. शेवटच्या श्रावण सोमवारी मग भगवान शंकरांच्या पिंडीवर दही भाताचं लेपन केलं जातं. आता हे लेपन कसं करायचं ते पण आपण थोडक्यात माहिती बघूया. आता इतका सुंदर योग आला आहे की सोमवती अमावस्या आहे, त्यातल्या त्यात श्रावणातील 5वा सोमवार आहे, म्हणजेच दुग्ध शर्करा योगच म्हणावा. ह्या दिवशी भगवान शंकरांची जास्तीत जास्त आणि जमेल तेवढी सेवा करावी. आणि जर तुमच्या घरात रुद्राभिषेक झाला, मग तो सामूहिकरित्या असो किंवा तुम्ही घरात केला तर खूप पवित्र काम आणि खूप भाग्यवान ठराल. म्हणून सांगते की सोमवारचा दिवस आहे तर जवळपासच्या केंद्रात जा, नाही शक्य होत तर घरात केली तरी चालेल. आता इथे बघा, मी भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करून घेतला आहे. अभिषेक केलेलं तीर्थ हे अमृतासमान मानलं जातं. रुद्राभिषेक केलेलं तीर्थ आवर्जून प्राशन करावं. नाही रुद्राभिषेक केला तर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत करत तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. आता मग ती तुम्ही 108 वेळा मंत्रजाप केला तरी चालेल. तुम्हाला माहिती आहे की महामृत्युंजय मंत्राचं पठण करून सुद्धा तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. आता इथे अभिषेक करण्यासाठी फक्त ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप आणि साधं पाणी घेतलं तरी हरकत नाही. तुम्हाला सगळा छानपैकी अभिषेक करून झाल्यावर आपली जी शिवपिंड आहे ती उचलून घ्यायची आहे. ती स्वच्छ एका देवाच्या वस्त्राने किंवा देवाचा जे काही कुठला कपडा असेल त्याने आपल्याला ती स्वच्छ साफ करायची आहे आणि त्याला ती आपल्या जागेवर ठेवायची आहे.
बऱ्याच वेळा अशी समस्या येते की ताई रुद्राभिषेक करताना संस्कृतमध्ये आहे, आम्हाला वाचायला अवघड जातं, मग अशा वेळेस काय करू शकतो? तर तुम्हाला माहिती आहे की दिंडोरी प्रणित एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यात सगळी माहिती असते, गुरुमाऊलींचं हितगुज असतं. नक्कीच तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला तिथेसुद्धा ऑनलाईन आपलं रुद्राभिषेकाचं पाठ होत राहता, ते तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता आणि नंतर तुम्ही सेवा करू शकता, श्रवण केलं तरी चालेल. इथे बघा, पूजा करण्याच्या आधीच मी इथे दिवा प्रज्वलित करून घेतला होता, समई लावली होती. आता आपल्याला शिवपिंडीची पूजा करायची आहे, ती कशी सांगते. सगळ्यात आधी भस्म लावायचा आहे. भस्म हा 3 बोटांनी लावायचा असतो, ब्रह्मा विष्णू महेश असे 3 बोटं असतात. भस्म लावून घेतल्यावर तुम्ही कापसाचं वस्त्र जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून, नाही कधी तुम्हाला या 4 सोमवारी जमलं तर शेवटच्या सोमवारी तरी कापसाचं वस्त्र त्यांना अर्पण करा. धोत्र्याचं फूल अर्पण करा. धोत्र्याचं फळ असेल भेटलं तुम्हाला बाजारात तर ते अर्पण करा. हे जर नाही जमलं तर तुम्ही अगदी पांढऱ्या कलरचं कुठलंही फूल भगवान शंकरांना अर्पण करू शकता. शेवटी श्रद्धा महत्त्वाची असते. आता बघा, मी शिवपिंडीवर जे काही फुलं वगैरे आहेत ते मी अर्पण करून घेतले आहे. ह्या दिवशी जर तुम्हाला 108 बेलपान भेटले तर खूप चांगलं. 4 सोमवारी नाही जमलं तर शेवटच्या सोमवारी तरी नक्कीच तुम्ही बेलपान अर्पण करू शकता. बेलपान कसं अर्पण करायचं ते तुम्हाला माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ताई पाचव्या दिवशी शिवामूठ काय आहे, शिवामूठ कशी अर्पण करायची तेही आपण बघणार आहोत. त्याच्या आधी मी ते धोत्र्याचं फूल अर्पण केलं आहे. भगवान शंकर हे पितरांची सुद्धा देवता आहे, म्हणून सर्व पितरी अमावस्या असो किंवा सोमवती अमावस्या असो किंवा कुठली पण अमावस्या असो, तुम्ही पितरांसाठी मग ते पिंडदान असो किंवा आघारी असो, कारण बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई आम्ही आघारीची ही जी काही सेवा आहे ती आम्ही भाद्रपद अमावस्येला करतो. तर मला सांगायचं आहे, अमावस्या हा दिवस पितरांसाठी समर्पित असतो. मग ती कुठलीही पण अमावस्या असली तरीसुद्धा तुम्हाला जमेल तेवढी तुम्ही सेवा करू शकता पितरांसाठी. आणि सोमवती अमावस्याला तर आवर्जून करावं, कारण आपल्याला माहिती आहे की भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. पितरांच्या सद्गतीसाठी त्यांना मुक्ती मिळावी, त्यांना जर कुठे त्रास होत असेल तर त्यांच्यासाठी ही सेवा किंवा हे दानधर्म आपण अमावस्याला केले पाहिजे. आता इथे बघा, भगवान शंकरांच्या पिंडीला तुम्हाला घरात जे काही फूल असेल ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. श्रावण महिन्यात शिवमुठीचं व्रत केलं जातं. आता आपण 4 सोमवार भगवान शंकरांना 4 प्रकारच्या शिवामूठ अर्पण केली. जेव्हा पाचवा सोमवार येतो तेव्हा शिवामूठ असते सातू. आता महिलांना पडलेला प्रश्न की नेमकी सातू म्हणजे आहे काय? सातूचं पीठ आपल्याला मिळतं, मग काय भगवान शंकरांच्या पिंडीवर पीठ अर्पण करायचं का? आज मी तुम्हाला सांगणार आहे नेमकी सातू धान्य काय आहे, सातू धान्य कशाने बनलं जातं. तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सातू किंवा सत्तू मिळणं अशक्य आहे, पण हे सातूचं पीठ तुम्हाला मिळेल. आता सातूचं पीठ कशापासून बनलं जातं तर ते आपण बघूया. गहू, साळीचे तांदूळ किंवा तांदळाची जवस आणि हरभरा हे तीन धान्य एकत्रित करून ते भाजवून त्याच्यामध्ये सुंठ टाकून आपण सातूचं पीठ तयार करतो. आता आपण भगवान शंकरांच्या पिंडीवर पीठ अर्पण करायचं का? नाही. आपल्याला गहू, साळीचे तांदूळ किंवा ज्याला आपण तांदळाची जव म्हणतो आणि हरभरा, हरभरा डाळ नाही, हरभरे, हरभऱ्यापासून हरभरा डाळ बनली जाते, पण आपल्याला फक्त हरभरे घ्यायचे आहे. तर हे तिन्ही धान्य एकत्रित करायचं आहे आणि ती पाचवी शिवामूठ म्हणजेच सातू आहे. आता बऱ्याच बायकांना प्रश्न पडला असेल की तुम्हाला याची माहिती कशी, तर मला सांगायचं आहे आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामार्गातून मिळालेली माहिती आहे. म्हणून 2024चा जो पाचवा सोमवार आहे त्याची शिवामूठ ही सातू आहे. सातू म्हणजेच तीन धान्य एकत्रित करून शिवामूठ आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. आता बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की ताई याचं करायचं काय, जी शिवामूठ आपण अर्पण केली आहे त्याचं करायचं काय? तर दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही वस्तू म्हणजेच फुलं, शिवपिंड जागेवर ठेवून फुलं आणि बेलपान निर्माल्यात तुम्ही अर्पण करता तेव्हा ते जे धान्य आहे ते काढून घ्यायचं, ते थोडंसं उन्हामध्ये त्याला सुकवायचं आणि त्या धान्यात अजून धान्य टाकून आपल्याला दान करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की भगवंताने आपल्याला 2 वेळचं अन्न मिळेल एवढं आपल्याला सुख समाधान दिलं आहे. पण बरेच लोक जगात असे आहेत की जे एका वेळच्या अन्नासाठी त्यांना संघर्ष करावा लागतो. मग अशा वेळेस अशा लोकांना दान करावं. शिवामुठीच्या कहाणीमध्ये सुद्धा आपल्याला त्याचीच माहिती दिली जाते की मूठभर अन्न हे जेव्हा आपण दान करतो तेव्हा आपल्यातले दोष किंवा जे काही आपले आचारविचार, वागणूक याने मिळालेले जे कर्माचे फळं असतील ते सुद्धा कमी होतात. आता शिवामुठीचं उद्यापन कसं करायचं? तर उद्यापन करण्यासाठी काहीच नाही, तुम्हाला जर एखादी सवाष्णी भेटली तर तिला भोजन द्यावं, नाही भेटली तर फक्त तुम्ही भगवान शंकरांची आराधना करून शिवामुठीचं उद्यापन करू शकता. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही तर कधी उद्यापन केलं नाही किंवा आम्ही शिवामुठीचं कधी व्रतही केलं नाही, पण तुम्हाला सांगू कळत न कळत या 5 सोमवारीमध्ये तुमच्याकडनं शिवामुठीचं व्रत झालं आहे. घरात एखादं फळ असेल तर ते भगवान शंकरांना अर्पण करावं. आता आपण वळूया दही भाताचं लेपन कसं करायचं.
आता सगळ्यात महत्वाचं, ज्या महिला सेवेकरी नवीन आहे, आपण केंद्रात जातो, आपल्याला माहिती आहे की शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याकडे दही भाताचं लेपन केलं जातं. पण ज्या नवीन महिला आहे, ज्यांना माहिती नाहीये की दही भाताचं लेपन काय आहे, किंवा काही लोकांना वाटेल की ही काहीतरी नवीनच सांगत असते किंवा काहीतरी नवीनच काढते, तर नाही. दही भाताचं लेपन, दही भात भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. आपण प्रदोष व्रत सुद्धा काही ठिकाणी दही भात खाऊन आणि भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य अर्पण करून आपण तो प्रदोष व्रत आपण सोडतो, म्हणजे त्या प्रदोष व्रताचा उपवास आपण सोडतो. आणि आजही काही काही ठिकाणी असं आहे की सोमवारी सुद्धा भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य अर्पण करून तो आपण ग्रहण करायचा आणि त्याच्यावर आपण ना उपवास सोडायचा असतो. आता दही भाताचं लेपन कसं करायचं ते तुम्हाला सांगते. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, भात शिजून घ्यायचा आहे. आता दही भाताचं लेपन प्रदोष काळीच करायचं का काही, कारण आम्ही कामावर जातो, आम्हाला करणं शक्य होत नाही. चालेल, तुम्ही सकाळी केलं तरी चालेल. सकाळी म्हणजे काय, 8 8:30च्या आत किंवा प्रदोष काळी, प्रदोष काळ सगळ्यांना माहिती आहे. तर प्रदोष काळी तुम्ही 6:30 7 वाजे, 7 पण नका करू, 6:30 वाजेपर्यंत किंवा 6:45 पर्यंत मॅक्झिमम तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे, एवढाच भात, कारण घरातली शिवपिंड छोटीशीच असणार आहे आपली, केंद्रात मोठी असते म्हणून तेवढा भात लागतो, आपल्या घरातली शिवपिंड छोटी असणार आहे. भात शिजवताना त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आणि दही हे फ्रेश असावं. फ्रेश दही का, याचं कारण तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. फ्रेश दही तुम्हाला घ्यायचं आहे, विकत्रीचं दही आणा किंवा घरात जर तुमच्या करत असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. त्या दह्यामध्ये साखर टाकायची नाहीये. भात शिजवून झाला की 1 चमचा दही आणि 1 चमचा भात किंवा 2 चमचे भात 1 चमचा दही ह्या पद्धतीने, कारण अर्थात दही थोडंसं काही ठिकाणी घट्ट मिळतं, काही ठिकाणी पातळ मिळतं, तर ते लेपन व्यवस्थित झालं पाहिजे. जसं आपण लाडूसाठी बनवतो ना, आपण लाडूसाठी जे बॅटर बनवतो त्याच पद्धतीने हे दही भात करायचं. खूप पातळ दही जास्त टाकू नका, तुम्हाला त्याचा अंदाज येईल. आणि आता हे सगळं दही भाताचं लेपन आपल्या घरातली जी शिवपिंड आहे त्याच्यावर तुम्हाला ते ठेवायचं आहे, पूर्ण ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला कृती करून दाखवत नाही. त्या शिवपिंडीवर संपूर्णपणे सगळ्या ठिकाणी चारही बाजूंनी पूर्ण शिवपिंड, कळते का तुम्हाला, पूर्ण शिवपिंड, वरचा भाग असो, शिवलिंगाचा भाग असो, पूर्ण खालचा भाग असो, पूर्ण तुम्हाला तो आपल्याला दही भाताच्या लेपनाने पूर्ण सजवायचा आहे, पूर्ण तो त्याच्यात सामावून घ्यायचा आहे. हे झाल्यावर 108 वेळा किंवा 100 भगवान शंकरांचे आपल्याला आहे ना शिव अष्टोत्तर नामावली म्हणजेच भगवान शंकरांचे 108 नावाचा जप करायचा आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, म्हणून मी म्हणत असते की नित्यसेवेचं पुस्तक आपल्याकडे असलंच पाहिजे. अवघी 30-40 रुपयाला ते मिळतं. आता ज्यांना शिवाष्टोत्तर नामावली म्हणणं शक्य होत नाही त्यांनी युट्यूबला लावून द्यावं आणि श्रवण करावं. श्रवण करावं आणि एक बेलपान त्या शिवलिंगावर, ज्याला आपण दही भात लावला आहे त्या शिवलिंगावर अर्पण करायचं, परत ते काढायचं, अर्पण करायचं, परत ते काढायचं. 1000 बेलपान असेल तरी चालेल. आपण याच्या आधी काय करायचो लक्षात घ्या, आपण एक आपली सगळी सेवा झाली की आपण शिवष्टोत्तर नामावली घ्यायचो, मग तो रुद्राभिषेक असो किंवा साधी सेवा असो, पण आपण लगेच भगवान शंकरांचे 108 नावाचं पठण करायचो. पण आता काय करायचं आपल्याला, आपण जेव्हा दही भाताचं लेपन करणार आहोत तर ते दही भाताचं लेपन करून झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवाय. ज्यांना शिवाष्टोत्तर नामावली म्हणणं शक्य होत नाही त्यांनी ओम नमः शिवाय 108 वेळा म्हणजे एक माळ जप करावं. हे झाल्यावर लगेच ते जे दही भाताचं लेपन केलेलं आहे ते लगेच काढून घ्यायचं, शिवपिंड स्वच्छ करायची आणि ती तिच्या जागेवर ठेवायची. आता दही भाताचं लेपन हे सगळ्यात शेवटीच करायचं असतं. मग तुम्ही म्हणाल ताई आम्ही शिवामूठ अर्पण केलेली आहे मग लगेच पिंड काढायची का? हो, तो आपल्याला शिवामूठ अर्पण केल्यावर लगेच ती शिवपिंड काढायची आणि शिवपिंडीला छानपैकी दही भाताचं लेपन करायचं. तुम्ही कधी केलं नसेल तर आपण माहिती आहे केंद्रात दरवर्षी सेवा होते, म्हणूनच आधी सांगितलं की केंद्रात जा, नाही शक्य होतं तुम्ही घरातही करू शकता. आता म्हणजे ती सेवा झाली की अवघी 5-10 मिनिटं लागतात शिवअष्टोत्तर नामावली म्हणायला किंवा 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला. हे सगळं करून झालं की मग आपण दही भाताचं लेपन काढायचं, घरातल्या सगळ्यांना तो प्रसाद द्या. सगळ्यांना आपण जेव्हा केंद्रात आपलं साप्ताहिक गुरुचरित्राचं पारायण असतो तेव्हा आपण रुद्राभिषेक करत असतो, तर तेव्हा आपण रुद्राभिषेक करत असतो तेव्हा सुद्धा दही भाताचं लेपन केलं जातं आणि ते प्रसाद रूपी आपल्याला मिळतं. तर आपणही आपल्या घरात ते करू शकता आणि सगळ्यांना घरातल्यांना ते खायला देऊ शकता. आता हे झालं, आता ती सेवा. श्रावण महिना आता डायरेक्ट 2025 लाच आहे. सेवेचा खूप सुंदर असा योग आहे, सेवा चुकवू नका. ज्या सेवा वाचता येणं शक्य होत नाही त्यांनी श्रवण केलं तरी हरकत नाही. सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी शिवस्तुती, कैलास राणा शिवचंद्र मोळी, सुरुवात द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रापासून करायची. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र तुम्हाला युट्यूबला मिळून जाईल, सगळ्या सेवा तुम्हाला युट्यूबला मिळून जाईल किंवा नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम झालं, शिवस्तुती, आपण शिवलीलामृताचा 11वा अध्याय. अर्थात तुम्ही इतक्या दिवस जर शिवामुठीची कहाणी वाचली नसेल तर ती आवर्जून वाचावी, नाही तर ती श्रवण केली तरी चालेल. सोमवती अमावास्याची कहाणी आहे, ह्या श्रवण करायला 2-2 3-3 मिनिटं लागतात. काम करता करता तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. भगवान शंकरांचा महामृत्युंजय मंत्र, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षी यमामृता, ह्या मंत्राचा एक माळ तरी जप करावा. त्याच्याच बरोबर ओम नमः शिवाय, ज्यांना काहीही येत नाही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, बाकीच्या सेवा कमीत कमी शेवटच्या दिवशी तरी शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायला विसरू नका किंवा श्रवण केला तरी चालेल. शिवचालिसा याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला ज्या सेवा वाचणं ऐकणं शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही करू शकता.
हा शेवटचा सोमवार आला आहे आणि तुम्हाला नेहमी सांगत असते की भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव मानले जातात, म्हणून आपल्याला पितरांच्या सेवेसाठी जर तुम्ही भगवान शंकरांची सुद्धा सेवा केली तर नक्कीच तुमचे पितर सुद्धा तृप्त होतील आणि नक्कीच ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दही भाताचं लेपन आणि सगळ्यात महत्वाचं की सातू म्हणजे काय याच्याबद्दल माहिती सांगितलंय. वेळात वेळात काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.